सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो. आशुतोष दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आशुतोष दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
कोपरगाव शहरातील विविध प्रलंबित कामांबाबत तसेच विविध समस्यांबाबत आज राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने मुख्याधिकारी सुहास जगताप यांना निवेदन देण्यात आलं आहे. कोपरगाव शहरात विविध विकास कामांसाठी आमदार आशुतोष काळे यांच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर झाला असून त्यातील अनेक कामे झाली आहे, तर काही कामे प्रलंबित आहेत. काही प्रलंबित कामांच्या वर्क ऑर्डर निघूनही सदर कामे काही ठेकेदार जाणून बुजून करत नसल्याचा आरोप कोपरगाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट यांच्या वतीने नगरपालिकेचे मुख्याधिकारी सुहास जगताप यांना निवेदन देते देत यावेळी करण्यात आला आहे. सदर मंजूर कामे होऊ नये यासाठी राजकीय हस्तक्षेप होत असून ती व्यक्ती या ठेकेदारांना काम करू देत नसल्याचा आरोप अजित पवार गटाकडून यावेळी करण्यात आला आहे. सदर मंजूर कामे तात्काळ व्हावी, जे ठेकेदार काम करत नाही त्यांना काळ्या यादीत टाकावे, यासह रस्ते, गटारी, नाले सफाई, शास्ती माफी, जीर्ण इमारती आदी मुद्दे यावेळी मांडण्यात आले असून सदर मागण्या कामे मार्गी न लागल्यास तीव्र आंदोलनाचा इशारासह कामचुकार ठेकेदारांना जनतेसमोर आणणार असल्याचा इशारा यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीनं करण्यात आला आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सार निघाला आहे. आमदार साहेबांनी जो निधी दिलेला आहे त्याचे वर्क ऑर्डर सुद्धा झालेले आहे. सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांसमोर आणि तुम्हाला सांगतो, मीडिया समोर पण सांगतो, या कॉन्ट्रॅक्टर लोकांना लास्ट वॉर्निंग द्या. आठ दिवसाच्या आत जर हे कामं चालू नाही झाले तर आम्ही त्यांच्या घरी जाऊन वेगळ्या पद्धतीचा सत्कार करू राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे. त्यांना काम चालू करायला लावा, कारण हे याच्यामध्ये मोठं षडयंत्र आहे. आमदार साहेबांना बदनाम करायचे काम आहे सगळे.
हा.
यांना योग्य पद्धतीने आम्ही जनतेसमोर आणू. हे कोण कॉन्ट्रॅक्टर आहे, कोणत्या रस्त्याचं काम दिलेलं आहे, वर्क ऑर्डर देऊन किती दिवस झालेले आहे आणि हे काम करत नाही, त्यांना योग्य ते शासन आम्ही आमच्या पद्धतीने देऊ. आठ दिवसात जर काम चालू नाही झालं तर.
आणि तुम्ही त्यांना पाठीशी घालता.
ढापे नाही.
पवार सरकारवाडा आणि
शिवाजी.
ते जवळ आहे, तिथून गाडी जावंच लागते तिथून.
ते म्हणतो साहेब पाणी करायला येणार नाही.
रोहित जाधव.
बरं का साहेब, त्या बदला तुम्ही नोटीस घेत नाही तो तर तुम्ही डायरेक्ट पाडून टाकायला लावा. त्याला जबाबदार तुम्हाला दोन तीन वेळ झालेलं आहे, ती पडणार आहे, ती भीत पडणार आहे ती शंभर टक्के.
ओ आपा, दोन दिवसात पाडत आहे भिंत, नाही तर परवा दिवशी आम्ही जाऊन पाडून टाकू.
हा, आम्ही जाऊन काय करणार आहात त्याला? इलाज नाही काय तुम्हाला जर.
त्या शेपारे तिथे जर लोक जर मरणार असेल, भिंत पडल्यानंतर नगरपालिका जर ती वाट पाहणार असेल ते योग्य नाहीये.
ती
उद्या नियमामध्ये असं काही जर होत नसेल तर ते योग्य नाहीये. त्याच्यानंतर ते तुम्हाला दहा वेळा त्यांनी सांगून होत नाही, ती भिंत पाडून टाका ती.
ती रात्री पडली म्हणून बरं झालं. दिवसा पडते ती एक दोन जीवितहानी झाली असती.
तिथे शेजारी वस्ती आहे, वस्ती आहे, पडेल एखाद्याच्या अंगावर नसेल पडत तर काढून टाकू आपण, जाऊ दे मूर्ती, काय होईल पाहता येईल.
लोकवस्ती सर तिथं लहान लहान पोरं तिथं खेळतात, त्या भिंतीपाशीच खेळतात.
शारदा इंग्लिश मिडियम पाशी तो म्हणजे तो साफच नाही केलेला. आम्ही सहा महिन्यापासून निवेदन देऊ राहिलो.
चेंबर फुटलेले, चेंबर असे फुटलेले का म- माणसं जाणारे येणारे पडू शकतात त्याच्यात. चेंबर असे तेढे वाकडे झालेले. तुम्ही कामं देताना सुद्धा म्हणजे जे स्थानिक जे नगरसेवक असतील, माजी नगरसेवक असतील, तिथले राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील, त्यांना विचारूनच कामं द्यायला पाहिजे. आता माझ्या गल्लीतलं काम झालं, ते काम इतकं निकृष्ट झालेले, ते अं, स- निकम घर ते हे आठ पंधरा दिवसातच संपूर्ण वाळू खडी वाळू निघायला लागलेली.
तीच परिस्थिती सर बिर्ला नगरच्या रोडची आहे, तिथले लोक पण येऊ राहिले. ते ते रोड आता एकदम आठ दिवसापूर्वी झालाय तो रोड. तिथल्या कंप्लेंट चालू झाल्या लोकांच्या, डांबरीकरण झालंय त्याचं, पण ते लगेचच रोड म्हणजे उघडण्याला सुरुवात झाली.
पवार सरकारवाड
त्याच्यानंतर अजून बाकीचे जे ठिकाण आहे आमचे हद्दवाढ भागातले, तर आता त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम काही ठिकाणी असे आहे का घरांचे नावं चुकलेले, त्याच्यामुळे काम थांबलेलं आहे.
द्वारका नगरी.
तर थोडंसं तुम्ही जर थोडं सहकार्य जर केलं आणि जागेवर येऊन जर बघितलं तर थोडं प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील ते. सहाशे सहाशे सातशे सातशे मीटरच्या गटरी त्याच्यामुळे तशा थांबून पडल्या त्या.
नवीन सीडीचा वापर केव्हा करणार आहे?
त्याच्यानंतर साई लक्ष्मी नगर आहे ना, तिथं खडीकरणाचा रोड मंजूर आहे साहेब, वर्क ऑर्डर पण झालेली आहे.
हा साहेब, नवीन सीडी जी आलेली आहे.
कोपरगाव शहरामध्ये आमदार आशुतोष दादा काळे यांनी जो काही भरघोस निधी मिळून मिळवून दिला आणि त्यातील बऱ्याच अंशी कोपरगाव शहरातील कामं झालेली आहे, पण ज्या कामं आता प्रलंबित आहे त्याच्या बऱ्याचशा वर्क ऑर्डर नगरपालिकेने संबंधित कॉन्ट्रॅक्टरला दिले आहे. वेळोवेळी नगरपालिकेने त्यांना सांगून सुद्धा ते कामं करत नाही. अशा कॉन्ट्रॅक्टर लोकांना नगरपालिकेने ब्लॅकलिस्टेड करावं आणि नगरपालिकेने ब्लॅकलिस्ट केल्यानंतर आम्ही आठ दिवसाची नगरपालिकेला मुदत दिलेली की आठ दिवसाच्या आत त्यांना ब्लॅकलिस्टेड करा, अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीत जाऊन त्यांना जनतेसमोर आणू काही हा तो कॉन्ट्रॅक्टर आहे आणि हा या रस्त्याचं काम करत नाही. तरी संबंधित कॉन्ट्रॅक्टर असेल, नगरपालिका असेल, यांनी नोंद घ्यावी आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करावी.
कामं का रखडली जाते, काय वाटतं तुम्हाला?
याला राजकीय काहीतरी वास असेल, कोणीतरी माणूस असेल, कोणतरी व्यक्ती असेल, त्यांना सांगत असेल काही कामं होऊ नका, लेट करा, कारण नगरपालिका आलेली आहे, लोकांचे सगळेच काम झाल्यानंतर लोक आमदार साहेबांवर आरोप नाही करणार. लो- आमदार साहेबांवर आरोप व्हावे म्हणून काही लोक त्यांना षडयंत्र आहे मोठं, हे लोकांच्या जनतेसमोर काम आण आम्हाला आणायचंय.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे माननीय आमदार आशुतोष दादा काळे यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी आम्ही प्रशासनाला निवेदन देण्यासाठी आलो होतो. आपण बघितलं असेल का माननीय आमदार आशुतोष दादा काळे यांनी मागच्या टर्ममध्ये सुद्धा कोपरगाव शहरासाठी भरघोस असा निधी या ठिकाणी उपलब्ध केला. त्यामुळे भरपूर असे विकास कामं या ठिकाणी झाले. आपण पाचवा नंबरचं तळं बघितलं असेल, कोपरगावातले प्रमुख रस्ते बघितले असेल, हे मागच्या टर्ममध्ये झालेले काम आहे. त्याच पद्धतीने माननीय आमदार आशुतोष दादा काळे यांनी त्रेपन्न कोटी रुपयाचा असा एवढा मोठा भरघोस निधी या कोपरगाव शहरासाठी आता या ठिकाणी आणलेला आहे. आपण नवीन जे हद्दवाढ झालेली आहे त्या भागासाठी दहा कोटीचा निधी या ठिकाणी आणलेला आहे. असा भरपूर निधी आणलेला सुद्धा आणून सुद्धा पण जे काम आहे अजून त्या पद्धतीने या ठिकाणी प्रशासनाने चालू केलेले नाही आणि त्याबद्दलच आम्ही आज खरं निवेदन देण्यासाठी प्रशासनाला आलो होतो. आपण बघितलं असेल पावसाळ्याचे दिवस या ठिकाणी चालू झालेले आहे. नाले सफाई अजून कुठे चालू झालेली दिसत नाहीये आणि गटारी सफाई, नाले सफाई अजून चालू झालेली नाही. लाईटाचे पोल असतील जे वाकडे झालेले ते या ठिकाणी रस्त्यावरून काढून टाकले पाहिजे. जे झाडे जे पडण्यासारखे ते काढायला पाहिजे. आज आपण बघितलं असेल काही काही ठिकाणी आपले नगरपालिकेचे हायमास लागलेले, पण त्याच्यावरून झाडांनी पालानी त्याचा विळखा त्या ठिकाणी तयार केलेला आहे, त्याचा प्रकाश सुद्धा खाली पडत नाही. या छोट्या छोट्या साध्या साध्या कंप्लीट आम्ही या नगरपालिकेला सांगत आलेलो आहे आणि त्याचं काम लवकरात लवकर या ठिकाणी चालू करावे या ठिकाणी आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. सर्वात म्हणजे म्हणजे का जे प्रशासनाने आतापर्यंत ज्या ठेकेदारांना वर्क ऑर्डर दिलेला होता त्या लोकांनी आतापर्यंत कामं चालू केलेली नाही, त्याच्यामुळे जो रोष आहे तो नागरिकांचा या ठिकाणी वाढत आहे. त्या कामं प्रशासनाने लवकरात लवकर चालू करावे. जर प्रशासनाने हे कामं आता या आठ दिवसात त्यांनी काही कारवाई केली नाही तर नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे नगरपालिकेवर आम्ही मोठं आंदोलन या ठिकाणी उभारू. सर्व नागरिकांना सोबत घेऊन या ठिकाणी आम्ही आंदोलन उभारू या ठिकाणी असा आम्ही शब्द राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे देतो.
नगरपालिकेला निधी येतो, वर्क ऑर्डर निघतात विविध कामांच्या संदर्भात, नेमकं कामं होत नाही, काय कारण आहे?
तेच कारण आम्ही शोधण्यासाठी या ठिकाणी आलेलो का याच्या पाठीमागं कोण आहे नेमकी, का जर न जो ठेकेदार या ठिकाणी वर्क ऑर्डर ताब्यात आहे तो काम का करत नाही, तर एकदा त्यांनी काम ती वर्क ऑर्डर नगरपालिकेला रिटर्न करून टाकावी जर त्याची कॅपॅसिटी नसेल तर. पण लोकांना याच्यामुळे अडचण तयार होत आहे, त्या त्यांनी अडचण तयार करू नये हे आमच्या या ठिकाणी म्हणणं आहे.
आपल्या पक्षाचे आमदार हे सत्ताधारी आहे आणि आपल्याला अशा प्रकारे निवेदन द्यावं लागत आहे, आंदोलन करावं लागत आहे, काय सांगा, काय कारण काय?
नक्कीच ज्या ठिकाणी प्रशासन या ठिकाणी आज जर सुस्तावलेलं दिसत असेल आम्हाला तर त्याला जागा करण्याचं काम सुद्धा हे आमचंच आहे. त्या निमित्ताने आज आम्ही नागरिकांच्या ज्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी घेऊनच आम्ही या ठिकाणी प्रशासनाला निवेदन देण्यासाठी आलेलो आहे.
जे महाराष्ट्र शासनाने आता जो जी आर काढलाय घरपट्टीच्या शास्ती माफीचा, त्याची अंमलबजावणी या कोपरगाव शहराच्या नागरिकांसाठी व्हायला पाहिजे, ती झालेली नाहीये. येणाऱ्या काळामध्ये ती लवकर जर झाली तर नगरपालिकेला पण पैसे उपलब्ध होतील, ज्यांनी या कोपरगाव शहराचे विकास कामं होतील. म्हणून शासनाने त्या दृष्टीने या कोपरनगर नगरपालिकेने लवकरात लवकर तो शासन निर्णय अंमलात आणला पाहिजे. अशा अनेक गोष्टी आज आम्ही निवेदनाच्या माध्यमातून प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिलेल्या आहे. येणाऱ्या काळामध्ये या ठेकेदारांच्या बाबतीतला जो प्रश्न आहे की अनेक ठेकेदारांना वर्क ऑर्डर दिल्या गेल्या आहेत, पण कामं अजून प्रलंबित आहेत, का करत नाहीये याचा शोध आम्ही घेणारच आहोत. आणि शोध घेतल्यानंतर जर कामं झाले नाही तर मग त्यांचा नक्की बंदोबस्त पण आम्हीच करणार आहोत, हेही आम्ही प्रशासनाला या निवेदनाच्या माध्यमातून इशारा दिलेला आहे. मी परत एकदा या कोपरगाव नगरपालिकेच्या प्रशासनाला विनंती वजा इशारा देतो की आपण लवकरात लवकर जे कामं प्रलंबित आहेत ते करावे आणि या कोपरगावच्या नागरिकांना सगळ्या सुविधा लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावा, एवढंच मी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
आज या ठिकाणी आमदार आशुतोष दादा काळे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आम्ही नगरपालिकेला या ठिकाणी निवेदन देण्यात द्यायला आलेलो आहे. गेल्या काही दिवसापूर्वी आमदार आशुतोष दादांनी खूप मोठा भरघोस निधी आपल्या कोपरगावला दिलेला आहे, हे सर्वांना माहीत आहे. पण अजून सुद्धा काही कामं होत नाही, काही कामं निकृष्ट दर्जाची होतात. ते त्याच्या मागं आज आमदार आशुतोष दादा त्या गोष्टीचा पाठपुरावा घेत आहे, पण गेल्या चार वर्षापासून या ठिकाणी प्रशासन असल्यामुळं ही सर्व जबाबदारी प्रशासनाची की काम करून घेण्याची, पण प्रशासन त्या ठिकाणी कमी पडत आहे असं म्हणायला काही हरकत नाही. कारण आमदार साहेबांचं काम आहे निधी आणणं, पण त्या निधी निधीचा योग्य वापर करून काम करून घेणं हे नगरपालिकेचं काम आहे. पण त्या संदर्भात नगरपालिका खूपच मोठ्या प्रमाणात कमी पडतीये, कारण काही जे निधी येतात ते काही रस्ते जे काही लोकांची ओरड येते किंवा आमदार साहेब एवढा निधी आणून सुद्धा काही कामं पटापटा खराब होतात ते, पण ह्याला जबाबदार नगरपालिका आहे. कारण नगरपालिकेचा कोणत्याच कामावर इंजिनियर असेल, त्यांचा नगरपालिकेचा माणूस असेल, कोणत्याच कामावर नगरपालिकेचा माणूस हजर नसतो. त्यामुळं ठेकेदार काय काम करतो हे कुणाला कळत नाही. नागरिकांच्या कंप्लेंट काम झाल्यानंतर येतात, कारण त्यांना माहिती नाही इस्टिमेटला काय राहतं. तर हे नगरपालिकेने अशा ठेकेदारांना ब्लॅकलिस्ट करून आणि त्या ठिकाणी प्रत्येक कामावर आपला इंजिनियर असलाच पाहिजे, कारण काम हे एकदाच होतं, ते चांगल्या दृष्टीने झालं पाहिजे. त्यासाठी आम्ही त्यांना आता निवेदन दिले, त्यांनी जर त्याच्यावर ऍक्शन घेतली नाही तर आम्ही पुढचं आंदोलन मोठं करू. त्याचबरोबर कोपरगावात जो लाईटचा ठेका दिलेला आहे त्या लाईटच्या ठेकेदाराकडून सुद्धा काही ठिकाणी या पाण्या वाऱ्या पावसामुळं जे लाईट बंद होतात ते ते पंधरा पंधरा दिवस चालू होत नाही, त्याला दिरंगाई होत आहे. तर आमचं म्हणणं आहे, जर त्या ठेकेदाराकडून काम होत नसेल तर तो ठेकेदार पुन्हा नगरपालिकेने बदलावा, जो चांगला ठेकेदार त्याला काम द्यावं. त्याचबरोबर कोपरगावात कचऱ्याचा जो विषय, बाकी स्वच्छता ठीक आहे, पण काही भागामध्ये आमचा लक्ष्मीनगर भाग असेल किंवा आतुरी अजून इतर काही भाग असेल, त्या ठिकाणच्या जर गाड्या बंद झाल्या, त्या गाड्या बंद झाल्यानंतर त्या ठिकाणी एक एक महिनाभर गाडी जात नाही. आमच्या लक्ष्मीनगर भागात एक महिन्यापासून गाडी नव्हती, तर त्या ठिकाणी त्या ठेकेदार करून गाड्यांचं वेळोवेळी काम करून आणि दो एखाद्या दोन गाड्या स्पेअर ठेवून त्या ठिकाणी सर्व गाड्या ह्या सकाळी लोकांना कामाला जावं लागतं. त्या हिशोब अनुषंगाने ही कचरा गाडी सकाळीच गेली पाहिजे. आणि नगरपालिकेने त्याचबरोबर गेल्या काही दिवसापूर्वी अतिक्रमण काढलं, काही गटारी ओपन गटारी उघड्या करून ठेवल्या, काही ब्लॉक उघडे कॉन्क्रिटीकरण काढलं, काही व्यापारी वर्ग असेल त्यांच्या सर्वांसमोर नगरपालिका त्यावेळी हे दिलं की बा हे काम आम्ही करणार. आता गेले चार पाच महिने झाले तरी अद्यापर्यंत त्या गटारी झालेल्या नाही. सर्व दुकानांसमोर काही ब्लॉक असतील, गटारी असतील, काही टॉयलेट असतील, ते सुद्धा त्यावेळेस पाडण्यात आलेले होते, पण अजून सुद्धा झाले नाही. त्यामुळे खूप व्यापाऱ्यांची, कोपरगावच्या लोकांचे खूप हाल होत आहे. त्यामुळे नगरपालिकेने ह्या सर्व गोष्टींकडे तातडीने लक्ष देऊन लवकरात लवकर काम करून घ्यावे, नाही तर आमचं होणारं पुढचं आंदोलन आशुतोष दादांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मोठं आंदोलन करत.
आज अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्यातर्फे एक अ, कोपरगाव शहरातले विविध प्रश्नाबाबत निवेदन प्राप्त झालेलं आहे. या निवेदनाचा आम्ही अ, अतिशय चांगल्या पद्धतीने विचार करून सर्व कामं कसे मार्गी लागतील याच्याकडे आम्ही पूर्णपणे लक्ष देऊ. आणि जसंच जे अ, इमारती वगैरे आहेत त्यांना आम्ही नोटिसा दिलेल्या आहेत. तर आणि एक जे भिंत आहे, भिंतीचा एक विषय होता, तो भिंतीचा विषय आम्ही लवकरच मार्गी लावू. आणि नाले सफाईचे काम आम्ही सुरू केलेले आहे. नाले कपाई नाले सफाईचं काम आम्ही सुरू केलेलं आहे. तसेच जे रस्त्याचे वगैरे जे कामं असतील, प्रलंबित काम, आम्ही अ, संबंधित ठेकेदारांना नोटिसा देऊन अ, त्यांना लवकरात लवकर काम करण्या करण्या
साहेब, शहरातील खंदक नाल्याचा साफसफाई अजून झालेली नाही. येत्या पावसाळ्यामध्ये पुराची परिस्थिती त्याच्यामुळे निर्माण होती शहरामध्ये, ती का केली नाही अजून?
नाही, खंदक नाल्याचं काम सुरू होईल आता.
साहेब, दीड महिना झाला पावसाळा सुरू होईल. खंदक नाल्याचं कोपरगाव शहरामध्ये गजानन नगर इतर ज्या भागामध्ये
नाही, नाले सफाईचं काम आपण सुरू केलेलं आहे आता.
अजूनही झालेले नाही. बरेचसे कामांसंदर्भात अ, स्वच्छतेचे असो किंवा इतर काही असो, अजिबात कामे होत नाही असे नागरिकांच्या वारंवार तक्रारी. आपण त्याच्यावर का- कारवाई का करत नाही?
नाही, नाले सफाईचं काम आपण आता सुरू केलेलं आहे. ते आता होईलच, या पंधरा वीस दिवसामध्ये ते पूर्ण काम होऊन जाईल.
आज निवेदन देताना यांनी सांगितलंय का जे ठेकेदार काम करत नाही त्यांना काळ्या यादीत टाका. काय करणार आपण? काय त्याच्यावर?
नाही, त्यांना आपण नोटीस देऊन अं, नियमोचित कारवाई करण्यात येईल त्यांच्यावर.
त्यांचं असं म्हणणं आहे, कायमच तुम्ही नोटीस देतात, काळ्या यादीत टाकत नाही, काय?
नाही, नियमोचित कारवाई करून आपण नियमित नियमित कारवाई करू आपण त्यात.
तुमच्याकडे
यादी नाही.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव. प्रवेश सुरू. कोपरगाव तालुक्यातील एकमेव ए प्लस मानांकन असलेले रयत शिक्षण संस्थेचे Shri Sadguru Gangagir Maharaj Science Gautam and Sanjeevani Commerce College, Kopargaon, जिल्हा अहिल्यानगर. अकरावी बारावी arts, commerce, science, H S C व्होकेशनलचे प्रवेश सुरू. प्रथमच ए आय सेंटरची सुविधा उपलब्ध. त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. आरोग्य क्षेत्रात करिअरची सुवर्ण संधी. आतापर्यंत भरपूर विद्यार्थ्यांना सरकारी नोकरी मिळाली. पुढचा नंबर तुमचा असू शकतो. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त सिद्धी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट आता आपल्या कोपरगावमध्ये. पॅरामेडिकल कोर्सेससाठी प्रवेश देणे सुरू. आमचा पत्ता रिद्धी सिद्धी नगर, इरिगेशन कॉलनीच्या पाठीमागे, कोपरगाव. अधिक माहितीसाठी संपर्क एक्क्याण्णव पंचेचाळीस तीनशे पंचावन्न चारशे पंचावन्न व अठ्ठ्याण्णव तेवीस दोनशे पंचावन्न तीनशे पंचावन्न.